Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण किचन टिप्स अँड ट्रिक्स, किचनच्या भिंतीवरील चिकटपणा काढण्याच्या स्मार्ट गृहिणींसाठी सोप्या टिप्स काय आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
किचनमध्ये स्वयंपाक करताना भिंतीवरती तेलाचे डाग पडतात. पदार्थ तळताना तेल उडते किंवा स्वयंपाक करताना वाफ भिंतीवरती जाते व भिंत खराब होते. तेलाचे डाग फक्त भिंतीवरच नाही तर electric switch board, exhaust fan, tiles, डब्बे ह्यांनासुद्धा घाण करतात. मग त्यावरती हळूहळू धूळ जमा होते. मग त्यावरती धुळीचा व तेलाचा एक प्रकारचा लेअर तयार होतो. मग आपल्याला बऱ्याच वेळा ते साफ करायला वेळ मिळत नाही. मग ते डाग जिद्दी होऊन मग काढणे मुश्किल होऊन जाते. त्याचा परिणाम आपल्या घरावरती राहणाऱ्या व्यक्तींच्या शरीरावरती होतो. आज आपण किचनमध्ये भिंतीवरील तेलाचे जिद्दी डाग कसे काढायचे ते पाहूया व त्यामुळे आपल्या किचनची भिंत कशी चमकून निघेल. आपण अशा प्रकारे आपल्या किचनची भिंत साफ करू शकता. व्हिनेगर. प्रत्येक घरामध्ये व्हिनेगर बहुतेक करून असतेच. त्याचा उपयोग आपण अगदी सोप्या पद्धतीने करू शकतो. एका भांड्यामध्ये व्हिनेगर घेऊन त्यामध्ये स्वच्छ कापड किंवा स्पंज पूर्णपणे डुबवून पिळून घ्या. मग ते कापड किंवा स्पंजने स्विच बोर्ड व किचनच्या भिंती पुसून घ्या. त्यामुळे तेलाचे डाग अगदी सहज निघून जातील. मग दुसरे एक स्वच्छ कापड घेऊन पुसून काढा. व्हिनेगर आपल्या घराच्या भिंतीवरील बॅक्टेरियासुद्धा नष्ट करतील. निंबू रस व सोडा. किचनमधील तेलाचे डाग साफ करण्यासाठी लिंबू कापून डाग पडलेल्या जागी चोळून मग पाण्यामध्ये सोडा घालून त्याच्या कापडामध्ये बुडवून डाग पडलेली जागा स्वच्छ करू शकता. त्यामुळे डाग निघू शकतात. मीठ. मिठाचा वापर करून जिद्दी डाग काढणे सहज शक्य होते. सर्वात पहिल्यांदा जेथे डाग पडले आहेत त्या जागी मीठ शिंपडून थोडा वेळ तसेच ठेवा. मग तेल मीठ शोषून घेईल. त्या जागेवरती व्हिनेगर स्प्रे करून कापडाने पुसून काढल्याने डाग निघून जातील. बेकिंग सोडा. किचनच्या भिंतीवरील डाग काढण्यासाठी बेकिंग सोडा वापर करू शकता. त्यासाठी आपल्याला 1 कप गरम पाणी घेऊन त्यामध्ये थोडा बेकिंग सोडा घालून स्पंज किंवा कपडा त्यामध्ये बुडवून डाग पुसून घ्या, ते निघून जातील.
डिश वॉशिंग लिक्विडचा वापर करा. एका भांड्यामध्ये गरम पाणी घेऊन त्यामध्ये 2 मोठे चमचे डिश वॉशिंग लिक्विड मिक्स करून घ्या. जेव्हा तेलाचे डाग साफ करायचे असतात तेव्हा कॉम्बिनेशन खूप उपयोगी पडते. ह्या मिश्रणामध्ये एक स्पंज बुडवून डाग पडलेल्या जागेवरती स्क्रब करा. मग शेवटी स्वच्छ कपडा ओला करून घेऊन डाग पुसून घ्या. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशाच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.